नमस्कार मित्रांनो, आज जन्माष्टमी आहे. तर आज आम्ही चाललेलो आहोत अर्जुन भाऊ, मी, किशा, मोत्या भाई, आजा भाई आणि मी ते Handi बघायला सावे साहेबांचा याच्या खाली, काय कशा खाली,
छत्रछाया खाली.
छत्रशाळा खाली. तर पहिले आम्ही इथं आलेलो आहोत. किशाची कॉड ए ए ए ए बसला हो इथंच.
तिच्या बसला ड्रायव्हिंगला.
म्हणजे काय काय करू लागले मध्ये? इथंच बसायचं का? हा नको रे. अर्जुन भाऊला म्हणा गाडीत बसतो म्हणा आम्ही तोवर. अर्जुन भाऊला फोन लावा, गाडीत बसतो म्हणा तोवर. हे बसच
आम्ही गाडी घेऊन चाललो म्हणा.
ओके सिस्टम. अरे बाप, मला पुरी मुंबईची फिलिंग येईल भाई.
कोण बसतो? कोण बसतो चालवायला?
ए भाई, हँडलॉक आहे का?
हँड पण टाकीन नाही टाकीन.
हे तर पुरा गेम.
टाकीन. आपल्या गाड्या रस्त्याच्या वर तिकडे.
कसं आहे, कसं आहे भाई लोक, आम्ही मुंबईला गेलतो तसाच माहोल इथे. काय एक नंबर डायरेक्ट सिस्टम.
त्या गाड्या रोडवर आहे ना. ए, आपण गाड्या रोडवर लावली काय नाही होत.
काय नाही काय नाही होत रे. कसं आहे,
नामदार अतुल सावे साहेब यांनी आयोजित केलेली नमो Dahihandi 2025, ज्याचं वर्ष 12वं सुरू आहे.
कसं आहे?
लवकरच स्वतः सावे साहेब सुद्धा इथे येत आहेत, त्यांच्यासोबतच अनुराग भैया सुद्धा इथे येत आहेत. सांभाळून सांभाळून, 1 2 3. गोविंदांनी सांभाळून घ्यायचंय. जास्त रिस्क, जास्त आपल्या क्षमतेच्या पलीकडे जायचं नाहीये कोणीच. 3, सांभाळून सांभाळून. की आपल्या सगळ्यांची लाडकी, खास करून आमच्या महिला मंडळाची लाडकी अपूर्वा गोरे, जी आई कुठे काय करते फेम अपूर्वा गोरे आहे, ती इथे लवकरच येते. याच्या सोबतच इथे आता जसं तुम्ही Social Prestige आणि समाज काय म्हणेल हे सगळं आहे, इथे आनंद एन्जॉय करताय.
अरे बाप, हे कोण आलं? Michael Jackson. मायकल का जॅक्सन आहे का दोन्ही बी आहे?
तर आता मी साऊंडमधून एक गाणं लावायला लावणार आहे आणि मी तुम्ही तुमच्यासोबत आमची अजून किती मंडळी सगळ्यांना आणणार,
एका इथे अर्जुन भाऊ. अरे मामा, अरे बा,
बाकीची मंडळी पण येऊ शकते इथे जर त्यांना डान्स करायचा असेल तर.
मायकल जॅक्सनचे दुसरे भाऊ आहे.
बाकीची मंडळी येत असेल,
अरे अरे हलकी हलकी.
येऊ दुसरा आला का चल लागलाय. हे इकडचा बघ. <laughs> सावे साहेब नाही आले.
इथे आमच्या सगळ्या तरुण मंडळांनी, माझ्या सगळ्या भावांनी एवढी सगळी उत्साह, एवढी सगळी एनर्जी दाखवली.
नाही, सावे साहेब नाही, त्यांचा मुलगा आहे.
एकदा जोरदार जल्लोष त्यांच्यासाठी आणि अतुल सावे साहेबांसाठी आणलेला छोटासा अमिताभ बच्चन.
डॉन म्हणतात डॉन. अरे बाप, अमिताभ बच्चन छोटासा.
गरीबों का अमिताभ बच्चन नहीं बोलूंगी मैं, क्योंकि अतुल सावेच्या हद्दीमध्ये, त्याच्या वॉर्डामध्ये गरीब नाहीये कोणी.
गरीब का अमिताभ बच्चन. अरे आडवी चेहऱ्याचा आहे.
अनुराग भैया सावे,
अरे आला
संजय बोराडे यांनी स्टेजवर यायचंय.
ते पण देऊ.
आपल्या सगळ्यांचे नाम लाडके नामदार अतुल सावे साहेब सुद्धा इथे येत आहेत. आणि तत्पूर्वी आत्ताच स्टेजच्या उजव्या बाजूला महिलांसाठी जागा करायची आहे, बाजूला सरकायचंय. आणि इथे अमिताभ बच्चन, ज्युनियर अमिताभ बच्चन आलेला आहे.
अरे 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 हिंदुस्थानी.
रिश्ते में तो हम तुम्हारे बाप होते हैं। नाम है शहंशाह।
अरे क्या भैया? आयला कॅमेरामॅन पडतो. डबल ऍक्शन आहे भाई, डबल ऍक्शन आहे भाई.
थोड्याच वेळात आई कुठे काय करते फेम अपूर्वा गोरे इथे येणार आहे आणि सोबतच आपले सगळ्यांचे लाडके नामदार अतुल सावे साहेब इथे येणार आहे. उत्साह आणि जल्लोष असाच पाहिजे.
ये हवा लुटा दे आम्ही तर चालला भाई आता वरी.
कुरकुर करणार आहे आमच्या सगळ्यांचे अतुल सावे साहेबांचे
हिरोनी आली.
40 सेकंदांमध्ये
कोणची हिरोनी का अपूर्वा गोरे. गोरे
लावलेले आहेत. म्हणजे हा विक्रम खरंच नक्कीच या गोविंदांना अजून कुठे कुठे घेऊन जातोय ते बघावं लागेल. पहिलं वर्ष आहे, क्या बात आहे. तुमचा सुवर्ण योग बघा, तुमचं पहिलं वर्ष तुम्ही 40 सेकंद.
मी नाही म्हणत डायरेक्ट ही वरी.
अपूर्वा ताई म्हणू की अपूर्वा म्हणून काय आवडेल? पूर्वा अपूर्वा.
काय कोणची? अरे माझी जागा आहे ती. अरे मै आहे. अरे माझी आहे, माझी जागा आहे. ए भैया, मी केव्हापासून उभा आहे सांगायला. ए हाण नको त्याला, हाण नको. ए इकडे. ए नको रे. तू मा भाऊ आहे का नाही? आहे का नाही? त्यांचं म्हणणं हवं आहे म्हणा. मग ए नको रे. तू मा भाऊ आहे का नाही? तू मा भाऊ आहे का नाही? आहे ना? अरे कॅमेरा चालू आहे, ब्लॉग आहे, ब्लॉग काय नाही. हे बघ आता आहे कर, आहे कर, आहे. अरे आहे कर, आहे. हा अवघडच आहे. मामाचे वायर तुटले,
मुलांना मला तुमच्या शर्टच्या मागचं नाव वाचू द्या.
अमिताभ बच्चनचे वायर तुटले. अमिताभ बच्चन थकले काय?
भरपूर उपचार केलेला आहे. पुन्हा एकदा क्रेनवर उभी असलेली बच्चा पार्टी, क्रेनवर उभी असलेली मंडळीवर कोणीच उभं राहणार नाहीये.
मग हो का भाई, एक फोटो घेऊ आपण.
आणि माझ्या उजव्या बाजूला, स्टेजच्या उजव्या बाजूला ही जागा महिलांसाठी राखीव आहे.
इकडे बघा, ब्लॉगर आहे, ब्लॉग करतोय. हो का? हा.
त्यामुळे गोविंदा पथक थर लावायला तयार आहे का?
काय म्हणला रे?
ते हा सगळा थरार बघतील, त्यांना सुद्धा तेवढीच उत्सुकता असेल तुमच्या सगळ्यांबद्दल.
काय म्हणला तू? तुम्ही वरी कोणी आलं तुम्हाला? तुम्ही वरी कसं काय आले?
तीन थर आहेत, चौथ्या आणि पाचव्या थराची तयारी.
चल जा खाली जा. हे बारीक कसं काय आलं?
आणि एकदंत गोविंदा पथकाच्या बोर्डला नजर लागू नये म्हणून एक नाही तर अनेक लिंबू लावलेत.
जा खाली लवकर. अरे ये इकडे तू जा खाली.
5 थर आणि 5 थरांची सलामी इथे लागलेली आहे.
हाकलून दिलं.
इथे बाउन्सर दादा, इथे यांना बाजूला काढायचं प्लीज.
हा जोक्यांगा नाही.
महाकाल गोविंदा पथकाने लगेच सलामी द्यायला सुरुवात करायची आहे. लगेच म्हणजे
अरे जाटोडे
कालभैरव गोविंदा पथक सुद्धा इथे आलेला आहे. पण सध्या जागृत हनुमान गोविंदा पथक सलामी देतोय.
कुठे रे?
तुम्ही मागे मागे सरकायचं थोडं थोडं. आपल्या सगळ्यांचे लाडके नामदार अतुल सावे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गेले 11 वर्ष सातत्यानं आणि अगदी उत्स्फूर्त प्रतिसादामध्ये यशस्वी थर.
ए वेद वेद. अरे बाप, इथे राधा डायरेक्ट.
आणि
राधा इथं.
आजच्या संध्याकाळची कदाचित या वर्षीची सगळ्यात लक्षात राहील अशी सुंदरशी राधा राणी.
बाप
सलामी देत. क्या बात है!
हाय हाय हाय, एक नंबर. हा,
बोलो हाथी घोड़ा पालकी,
जय कन्हैया लाल की
बोलो जय श्री राम.
जय श्रीराम. वापिस एकदा राधा राणी वरी चढली आहे.
व्हिडिओ काढ.
हे काय व्हिडिओ,
पण काढ ना.
क्या बात है, क्या बात है,
क्या बात है, क्या बात है.
क्या बात है! एक नारी सब पे भारी, ऑपरेशन सिंदूर.
एक नंबर.
बोलो भारत माता की.
बली की जय. अरे बाप, ते पुरं फिरू लागले. मिशन सिंदूर एक नंबर. हा, सगळ्यात जास्त मजा आली. डबल चढले ते आलेले आहे. बाबा स्वागत. सोनू भाई बी आलेले.
धन्यवाद धन्यवाद.
चल चल
एक ट्रॉफी घ्या, एक ट्रॉफी घ्या.
सोनू भाई चल काय
चल चल.
आपल्या मंडळाला आता आपल्या मंडळाची Dahihandi फोडायला जायचं रात्री 11 वाजता.
यावाच लागतं खरं.
हा, आपली फुटली नाही गल्लीतली अजून.
आपल्यालाच पडते का मग?
अर्जुन भाऊजी,
मग ब्लॉग
आपल्याला फोडायची.
अर्जुन भाऊजी.
कंटिन्यू करू का
हा, तुला खांद्यावर घेतो डायरेक्ट विषय एंड.
एका झटक्यात?
येऊ काय कृष्णा बनून?
योग काय, योग काय? हा
शंभूनगरनी घेतली याच्या जवळची, गावारे जवळची.
चला लवकर लवकर काय बोलता गोविंदा पथक सलामी द्यायला सुरुवात करायचंय.
ब्लॉगिंग Superstar parshyaa टाक
6,000चे डायरेक्ट 40 सेकंदात 6,000 लाईक बक्षीस घेऊन 1,11,000.
23,000.
चलो डायरेक्ट काय बक्षीस ठेवलं मी नाही.
डायरेक्ट काय
महिला मंडळ त्यांनी मागे सरकायचं.
लाईक कर, फॉलो कर, सबस्क्राईब कर.
इथली जी मंडळी आहे, इथली जी झटपट, त्यांनी मागे मागे
लाईक करो, फॉलो करो, सबस्क्राईब करो भैया को.
<laughs> चलो नाच करते काय कंपनी.
सरकायचंय. मागे सुद्धा मान खाली सरकायचं.
कोणत्या पथक मध्ये? अरे जय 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 जय. चला घरी जा. <laughs>
त्यांचे पाय वल्ले येणार त्याच्यामुळे.
बाप काय सिस्टम.
गोविंदांनी घाई करायची नाहीये, अगदी सांभाळून सांभाळून वर जायचंय. सांभाळून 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 सांभाळून.
DJ Parvesh.
2 मिनिटं डान्स करायचं, थांबून.
पान कधी
आवाज बंद करा, साऊंड आवाज, 2 मिनिटं आवाज बंद करा.
सगळ्यांनी हात वर करायचे.
नगर मित्रमंडळ विजेते ठरलेले आहेत नवा Dahihandi 2025 12व्या वर्षाचे, जे की आपल्या सगळ्यांचे लाडके नामदार अतुल सावे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी आयोजित केली जाते.
वसंत चला मग टाकायचं, सगळ्यांनी हात वर करायचे आणि बोलायचं, कृष्ण कन्हैया लाल की. चलो इसे बोलते हैं Marathi स्टाईल में. वो डिस्को डिस्को.
अरे
चला हात वर, हात वर, हात वरती. चलो अजय नायकिल्ल्या.
तांबडी चामडी चमकते उन्हात. लोकी घामानी तांबडी चामडी चमकते उन्हात.
आज मटकी जरा भाई तोडेगा. आवरून टाकू. ब्लॉग आहे.